तर त्यासाठी मी पहिले मूग शिजवून घेतलेले आहे बघा मुग्याची डाळ शिजवून घेतलेले आहे मुगेची डाळ बघा छान असे शिजलेले आहे मस्त अशी मुगेची डाळ शिजलेली आहे आता गॅसवर ठेवले कढाई आता ह्याच्यात होतोय तेल कढाई चांगली तापलेली आहे एक चमचा तेल होतोय तेल चांगलं तापलं या त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी एक चमचा जिरं छान भाजले बघा आता चापरण असा बारीक कांदा करून घेतलेला आहे ह्याच्यात ताड टाकूया थोडस हिंग आता ह्याच्यात टाकूया कडीपत्ता हिरव्या मिरच्या छान असं भाजून घेऊया कांद्याला मस्त अस कांदा छान भाजलाय बघा लालसर असा कलर विस्तार छान भाजून घेतलाय आता त्याच्यात टाकूया दोन टमाटो असे कापून घेतलेत बारीक असे कापूनच वापरायचे ह्याला बघा मस्त होत्या डाळात मी छान असं भाजून घेऊया टमाटोला मी टमाटो कांदा छान असा भाजला आहे बघा आता ह्याच्यात मसाले काय टाकूया आपण अर्धा चमचा हळद अर्धा चमचा धना पावडर लाल तिखट एक चमचा आपण हिरवी मिरची घातलेली आहे आता मिक्स करून छान असं भाजून घेऊया बघा मसाला खूप छान भाजलेला आहे आपला बघू शकताय तुम्ही तेल सुटूच तर असं भाजून घ्यायचं म्हणजे छान होते आपली डाळ आता साईडला मी गरम पाणी मी करून घेतलेलं आहे आता गरम पाणी या डाळीत होतो डाळ खूप घट्ट आहे मस्त असं वतूया पाणी फोडणी छान बसलेले आता चवीप्रमाणे मीठ टाकूया वर टाकूया थोडंसे कोथांबीर आणि डाळ अशी मिक्स करून घेऊया खूप छान लागते भाताबरोबर ना छान लागते खायला भाताबरोबर खाऊ शकताय भाकरी बरोबर खाऊ शकताय मस्त लागते असे लागले किती मस्त छान शिजायला लागल्या अजून जर थोड्या वेळ शिजू द्यायचं म्हणजे घट्ट फेतोय आता मी बघू शकता किती घट्ट झालेले आहे डाळ आणि थोडीशी शिजू द्या एक मिनिट बरं तर बघा मस्त अशी डाळ आपली शिजलेली आहे घट्ट किती आलेला आहे मस्त अशी झालेली आहे आता वर थोडीशी कोथांबीर टाकूया आणि खायला एकदम रेडी आहे मस्त झाल्या गॅस करूया बनवूया वांग्याचं भरीत तर त्यासाठी बघा पांढरी वांगी घातलेले आहे ते मोठी अशी आता ह्याला काय करूया आपण कापून घेऊया असं चीर मारायचे ची। म्हणजे वांगी छान भाजते तेल लावून घेऊया तर वांग्याला बघा असं तेल लावून घेतल्यावर लगेच साल निघत्या भाजल्यावर तर आता आपण वांगी ठेवूया गॅसवर असं ठेवून अशी वांगी भाजून घेऊया फिरवत अशी नाही छान अशी वांगी भाजून घ्यायची बघा मस्त अशी भाजून घ्यायची किती छान वांगी भाजायला ते फिरून फिरूनच असे फिरवून का नाही असं भाजून घ्यायचे सगळं असं गोल साईड ना बघा भाजून घेऊया आपण मस्त असं किती छान भाजायला ते बघा एक जाळी ठेवूनच भाजा नाहीतर तुमच्याकडे गे गावाकडे करत असतात तर चुलीवर बी खूप छान होतात भाजून छान अशी वांगी भाजली ती बघा आता काढून घेऊया एका प्लेटात काढून घेऊया आणि दोन तंबाटो घेतले ते तंबाटोला बी भाजून घेते त्याला बी तेल लावून घेतलेलं आहे आता छान भाजले तमाटो बी गॅस करूया बंद आणि थंड करून घेऊया आता हे जे थंड झाले थोडं थोडं साल काढून घेऊया असे लगेच निघते साल मस्त बघा असं साल काढून घेतलेले आहे बघा साल काढून घेतले आता याचा दे तसा काढून घेऊया कापून घेऊया आता बघा मस्त आहे ते छान अशी भाजले गेलेले आहे बघू शकता आता मॅचर नक नाही छान असं मॅच करून घेऊया आता इथं बारीक करून घेतलेलं आहे बघा मस्त आता त्याला तडका देऊया आपण तर त्यासाठी ठेवलेले आहे कढाई कढाई चांगली तापल्या त्याच्यात होतो या तेल आता तेल चांगलं तापले त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं एकदम माझ्या पद्धतीनं करून बघा आता जिरं चांगलं तापलं या त्याच्यात टाकूया लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतल्या बघा खलबत्त्यात बारीक अशी कुटून घेतलेले आहे त्याच्यात टाकूया थोडीशी हिंग आणि कांदा असा चोपरनं बारीक असा करून घेतलाय बघा तर छान असं भाजून घेऊया भाजलाय बघा छान असा त्याच्या टाकून थोडीशी हळद थोडस लाल तिखट आपण हिरवी भी मिरची भी वापरल्या एक चमचा धना पावडर छान असं मिक्स करून घेऊया छान भाजलंय बघा आता वांग बारीक करून घेतले ना मिक्स करूया चवीप्रमाणे मीठ टाकायचं खूप छान लागतं बाजरीच्या भाकरी बरोबर खावा चावाच्या चावा भाकरी बरोबर खूप छान लागत नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून बघा बघा छान असं मिक्स केलेलं आहे आणि किती छान दिसायला आले बघू शकताय तुम्ही मस्त असं झालेलं आहे आता वर टाकूया कोथंबीर मस्त अशी बकड कोथांबीर टाकायची खूप छान लागते चवीला खायला मिक्स करूया आणि खायला रेडी आहे आता भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकताय तुम्ही मस्त झाल्या आजची रेसिपी कशी वाटली ते मी सांगा